अशी उदास का?
काही नाही, असंच सहजच.
सहज तर काही वाटतच नाही, चेहरा सांगतोय ना. नक्की सांग बरं काय झालं ते.
अगं काय सांगू तुला, हे बघ त्या तिघी माझ्याकडे आल्या आणि.
का ग अशी उदास का?
काही नाही, असंच सहजच.
सहज तर काही वाटतच नाही, चेहरा सांगतोय ना. नक्की सांग बरं काय झालं ते. मन मोकळं कर बरं, चहा घे ना, कधीपासूनचा घ्यायचा राहिला.
अगं काय सांगू तुला, हे बघ त्या तिघी माझ्याकडे आल्या आणि.
ए, आपल्या ब्युटी पार्लरचा कोर्स आता पूर्ण झाला आहे, मग व्यवसाय चालू करायला काय हरकत आहे?
हो बरोबर आहे, पण पैशाचं काय?
मग आपल्याकडे प्रत्येकी 1-1 लाख रुपये जमा झालेत की.
म्हणजे आपल्याकडे एकूण 3 लाख रुपये जमा झालेत.
पैसे सेव्ह कसे ठेवायचे?
हो, तेही बरोबर आहे, पण आपण तिघी या शहरात नवीन आहोत आणि आपल्या बँकेचे खातेही नाही ओपन होऊ शकत. पण करायचं काय आता?
एक आयडिया आहे, आपल्या हॉस्टेलच्या उर्वशी मॅडम त्यांच्याकडे ठेवूयात की पैसे.
बेस्ट आयडिया आहे ग.
बाकीचे सगळे जमले की त्यांच्याकडून परत घेऊ.
हीच तर काळजी आहे.
स्वाती, तू खूप काळजी करतेस हां.
खूप काळजी करते येडी तू.
तू सगळं माझ्यावर सोड, बघू त्या त्यावेळी काय होईल ते.
बरेच दिवसांनी आलात, काही विशेष काम काढलं का? काही मदत हवी आहे वाटतं?
मॅडम, ह्या प्रियाला काहीतरी बोलायचंय.
अगं तू बोल ना, कोणीतरी बोलायचंच आहे ना, त्यात काय एवढं?
नाही गं, बरोबर आहे तिचं, जबाबदारीचं काम आहे ना.
अगं किती गूढ बोलताय, काही कळेल असं सांगाल का? जरा सोपं करून सांगा बरं.
काय मॅडम, आम्हाला ब्युटी पार्लरचा व्यवसाय चालू करायचा. 3 लाख रुपये जमलेत आमच्याकडे, पण पुढची रक्कम जमेसपर्यंत ते पैसे कुठे ठेवायचे हा प्रश्न आहे.
हो हो, बरं बरं.
आणि तुम्हाला तर माहिती आहे आम्ही या शहरात नवीन आहोत, त्यामुळे बँकेत खातं ओपन करू शकत नाही पटकन.
काय गोड बोलतेस, पटकन सांगून टाक ना पैसे तुमच्याकडे ठेवायचेत म्हणून. हाय काय आणि नाही काय.
ए नाही हा, माझ्याकडे नाही पैसे ठेवायचे.
मॅडम ठेवा ना. नाही मॅडम, प्लीज प्लीज मॅडम ठेवून घ्या ना, प्लीज प्लीज.
बर, हे बघा, तुम्ही म्हणताय म्हणून मी ते पैसे ठेवून घेईन, पण तुमच्या जबाबदारीवर हां, माझी काही जबाबदारी नसणार आहे.
हो हो हो
काही झालं तर तुम्ही बघून घ्या.
हो हो, चालेल चालेल.
हो हो हो, चालेल चालेल. मॅडम एक सांगायचं होतं, पैसे देताना आम्ही तिघींनी तुम्हाला एकत्र पैसे दिले तर परत घ्यायला पैसे येऊ ना तेव्हा आम्ही तिघी एकत्र असलो ना तरच पैसे द्या.
हां, हे चालेल, हे चालेल.
Thank you madam.
अगं मग झाला की प्रॉब्लेम सॉल्व्ह. त्या तिघी आल्या की तू पैसे दिलेच असशील ना?
अगं नाही, प्रॉब्लेम सुरू झाला त्या तिघी गेल्यानंतर.
काय सांगतेस?
मग
मॅडम मॅडम आम्हाला चांगला प्लॉट मिळालाय. ते दोघेही तिथंच थांबलेत. ते मगाशी तुम्हाला जे पैसे दिले होते ना ते द्या ना मला परत.
नाही नाही, मी नाही देणार. अगं आपलं काय ठरलंय, तुम्ही तिघी एकत्र आल्याशिवाय पैसे द्यायचे नाहीत.
मॅडम माझ्यावर विश्वास ठेवा, आता जर ते पैसे आम्ही नाही भरले ना डिपॉझिट म्हणून तर ते शॉप आमच्या हातातून निघून जाईल. प्लीज ते पैसे द्या ना.
नाही ग, हे असे पैशांचे घोळ होतात म्हणून मी घेत नाही.
मॅडम प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा. मॅडम त्या दोघी तिथंच थांबल्या आहेत, त्या वाट बघतायत.
तुझ्यावर विश्वास ठेवून मी हे पैसे देतेय, काही घोळ झाला तर तू निस्तरायचा.
हो हो मॅडम काळजी करू नका, प्लीज पैसे द्या, पटकन द्या. Thank you, thank you madam, thank you, thank you so much.
Madam आम्ही दोघीच आलोय, पण आम्हाला डिपॉझिट करायचंय दुकान मालकाला.
कसले पैसे? ती अश्विनी घेऊन गेली ना आत्ताच.
ते कसं काय?
ती हेच कारण देत होती.
स्वाती, स्वाती मॅडम पाणी.
तिला काय झालं? पाणी घे.
स्वाती पाणी पी थोडं, हे घे.
अरे ओके स्वाती मॅडम, तुम्ही असे कसे पैसे दिलेत? आपलं काय ठरलं होतं की आम्ही तिघी एकत्र आलो तरच पैसे द्यायचे.
अगं हो, पण तिने हेच कारण सांगितलं.
ते काही नाही, पण आम्हाला आमचे पैसे द्या, नाहीतर आम्ही पोलिसात तक्रार करू.
अरे बापरे, अगं काय पोलीस वगैरे.
कष्टाचे पैसे आहेत आमचे.
Hello hello hello.
घाबरायचे काही कारण नाही. तुझ्याकडे CCTV आहे ना, त्यात सगळं रेकॉर्ड झालं असेलच की.
अगं हो, ते सगळं आहे, पण ते पैसे मागतायत आणि नाही दिले तर पोलिसांकडे जाईन म्हणालेत.
ठीक आहे, जाऊ द्या म्हणाव त्यांना. पोलिसांकडे जायचं ना तर जाऊ दे, काही घाबरायचं कारण नाही. तू त्यांना आधी असं सांग.
हे बघ, आपलं ठरलं होतं की तुम्ही तिघी एकत्र आल्यावर पैसे द्यायचे. त्यात मध्येच तुमची अश्विनी आली, तिने सीन क्रिएट केला, इमर्जन्सी आहे म्हणाली. मी दिले तिला पैसे. पण आता ठरलंय ना, तुम्ही तिघी एकत्र आल्या की पैसे द्यायचे. तिघी एकत्र या, मी तुम्हाला पैसे देते.
ए स्वाती, प्रियदर्शनी, अगं मी शोधतेय तुम्हाला तिकडे दुकानाजवळ. अगं मी पैसे घेऊन दुकानाजवळ गेलेली, पण तुमच्या दोघींचा पत्ताच नाही. मग पैशाची रिस्क कशाला घ्यायची ना, म्हणून मी पुन्हा उर्वशी मॅडमकडे पैसे द्यायला आलेली. तर तुम्ही दोघी इथं आहात. कमाल आहे तुमच्या दोघींची. हे घ्या मॅडम.
छान, तिघी एकत्र आलात, तुम्हाला तुमचे पैसे मिळाले, मी सुटले. तुम भी खुश, हम भी खुश. आणि तुमचं काय हो, तुम्ही पण खुश ना? हो म्हणा.